नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आता आपण आहोत संघर्ष चौक चंदननगर या ठिकाणी. या ठिकाणी तुम्ही बघताय, गेल्या सहा महिन्यापासून हा रस्ता ड्रेनेज लाईनच्या कामासाठी खोदून ठेवलेला होता. या रस्त्यामुळं लोकांना खूप मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत होता. बघता आता ट्रॅफिक पण तुम्ही सकाळी आता पावणे सात वाजले, या पावणे सात वाजता सुद्धा या ठिकाणी किती ट्रॅफिक आहे तुम्ही दिसतंय तुम्हाला. पूर्ण रोड हा पॅक झालेला आहे. एक गाडी सुद्धा या ठिकाणी अपलोड जाऊ शकत नाही. हा अर्धवट खोदलेला रस्ता आपण ड्रेनेज विभागाकडे पाठपुरावा करून या ठिकाणी या ठिकाणी ह्याचा पॅचवर्क करण्याचं काम मनपा अधिकाऱ्यांनी पूर्ण केलं, त्याबद्दल त्यांच्या मनापासून आभार, धन्यवाद. परंतु अशा प्रकारची कामं जर सहा सहा महिने आठ आठ महिने जर या ठिकाणी रेंगाळत असतील आणि नागरिकांना या ठिकाणी त्रास होत असेल तर ही कामं का डिले होत आहेत किंवा का यांचे अर्धवट कामं होतात हे बघणं प्रशासनाचं काम आहे. गेले सात ते आठ महिन्यापासून हा रोड असाच खराब अवस्थेत होता. गेले महिन्याभरापासून आपण याचा पाठपुरावा करतोय. त्याच्यानंतर काल रात्री प्रशासनाकडून या खोदलेल्या रस्त्याचे पॅचवर्क करण्यात आले, सिमेंट कॉन्क्रिटीकरण करून. आता हा अर्धा रस्ता डांबरीकरणातून झालेला आहे आणि आता हे पॅचवर्क करण्यात आले, ते सिमेंट कॉन्क्रीटचं पॅचवर्क करण्यात आलेले आहे. तर माझी प्रशासनाला विनंती आहे की पावसाळा आलेला आहे, इथून पुढचं पण अर्धवट आणखी काम राहिलेलं आहे. पुढं बघताय तुम्ही द्वारका गार्डन पर्यंत एक शंभर मीटरचं काम अजून बाकी आहे, तेही एक दोन दिवसात पूर्ण होईल अशी आशा बाळगूया आणि प्रशासनाला विनंती करू की बाबा अशा प्रकारची कामं या ठिकाणी अर्धवट न ठेवता तात्काळ पूर्ण करण्यात यावी. नागरिकांना होणारा त्रास त्रासातून नागरिकांची सुटका व्हावी अशी विनंती करतो. आमच्या विनंतीला मान देऊन मनपा प्रशासनाचे सर्व अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे मनापासून आभार, धन्यवाद. पथ विभागाचे सर्व अधिकाऱ्यांचे मनापासून धन्यवाद, आभार. चला भेटूया पुन्हा एकदा अशाच रखडलेल्या कामावर. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.